बौद्धजन पंचायत समिती नागोठणे विभाग शाखा क्रमांक तीनच्या विद्यमाने भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी सार्वजनिक जयंती महोत्सव धूमधडाक्यात आणि जल्लोषात साजरी झाली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक सभागृह एस टी स्टँड शेजारी भीम जयंतीनिमित्त विविध प्रबोधनात्मक वैचारिक कार्यक्रम, बहुजन महापुरुषांच्या जीवन कार्यावरती व्याख्यान, महापुरुषांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक तसंच प्रबोधनात्मक गीत गायन कार्यक्रम पार पडले. आणि ह्या कार्यक्रमात आंबेडकरी बहुजन चळवळीतील ज्येष्ठ नेते, मार्गदर्शक, सेवानिवृत्त विस्तार अधिकारी एस एन गायकवाड यांना मान्यवरांच्या हस्ते समाजभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यावेळी सन्मानार्थी एस एन गायकवाड यांनी समाजानं सभा समाजभूषण पुरस्कार देऊन गौरवल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आहे आणि पुढील आयुष्य ही समाजहित आणि आंबेडकरी बहुजन चळवळीच्या उन्नतीसाठी खर्ची करणार असं सांगितलंय.
कमान आहे आमची मुंबई गोवा रोडला जिथे आहे ती, त्याचा पैसा ग्रामपंचायतीकडे जमा आहे. आणि ही तुमची जी कारकीर्द आहे त्या कारकिर्दीचा तुम्हाला व्हावा आणि आमचा आशीर्वाद तुम्हाला मिळावा अशी मी सगळ्यांच्या वतीने तुम्हाला आशीर्वाद देतो. आणि पुढचं सुद्धा अजून माझा आमचा प्लॅन आहे, म्हणजे लक्ष असं आहे की इथे सुद्धा बाबासाहेबांचा पुतळा उभा राहावा. पैशाची काय प्रश्न येत नाही. आम्ही तुम्ही यादी बघितली तर एवढ्या लोकांनी पैसे दिले, आम्ही काय कुणाकडे हात पसरले नाही, ग्रामपंचायतीकडे नाही, कुणाकडे नाही, किंवा आमदार नामदारकडे पण आम्ही गेलो नाही. आमच्या स्वतःच्या पदरनी हे हा जे स्मारक आहे बांधलेलं आहे, तसं पुतळा सुद्धा आम्ही स्वतःच्या किमतीवर बांधू शकू. पण एक आहे की कोणतरी पुढाकार घेतला पाहिजे. एकंदरीत माझ्या दृष्टीने हा प्रकाश कांबळे आता दहावा वर्षे ग्रामपंचायत सदस्य आहे. उद्या आरक्षण पडलं तर उद्या सरपंच, आणि आता तर काय राजकारण सोडणार नाही, हे माझं स्वतःचं मत आहे, कारण त्याला ते गोडी लागलेली आहे राजकारण. तर त्यावेळेला काही मंडळींनी सांगितलं की तुम्ही बुद्धवाडीतच नुसती जयंती का साजरी करताय, तर मैदानात या. आणि ह्या मैदानामध्ये आम्ही पंच्याण्णव पासून सुरुवात केली.